नमस्कार मित्रांनो, धार्मिक कथा चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये श्री गरुड पुराण कथासार अध्याय 36 स्त्रियांची अलक्षणे बघणार आहोत. तर चला सुरू करूयात. जिचे केस कुरळे, चेहरा गोल व बेंबी दक्षिणेस वळलेली असते ती स्त्री वंशवृद्धी करते. सोन्याप्रमाणे तेजस्वी आणि गुलाबी तळवे हातांचे असणारी स्त्री पतिव्रता व हजारात एखादीच असते. आखूड व तुटके केस असणारी व वटारलेल्या डोळ्याची स्त्री लवकर विधवा होऊन दुःख भोगते. पौर्णिमेच्या चंद्रासारखा गोल चेहरा, तांबूस कांती, विशाल डोळे व गुलाबी ओठ असतील तर ती स्त्री दीर्घायू व सुखी असते. हातावर जर पुष्कळशा रेषांची गुंतागुंत असेल तर कष्टाचे जीवन असते आणि अत्यंत कमी असल्या तर गरिबी असते. जर का हातावरच्या लाल रेषा असल्या तर सुखी होईल, पण जर त्या रेषा काळ्या असल्या मोलमजुरी करण्यात आयुष्य जाईल. सर्वोत्कृष्ट स्त्री तीच समजावी की ती पतीला त्याच्या व्यवसायात योग्य सल्ला देते, इतर वेळी मित्रांसारखी वागते, पत्नी म्हणून भरभरून प्रेम करते, खायला देताना आईसारखी मायेने वाढते व रात्री वेश्येप्रमाणे आकंठ शरीरसुख देते. जिच्या हातावर अंकुश, कुंडल व चक्र ही चिन्हे असतात तिचा विवाह. छातीवर आणि पाठीवर केस असणारी व जाड ओठांची स्त्री पतीसाठी घातक असते. हातावर प्राकार व तोरण असलेली खी सामान्य घरात जन्मलेली असली तरी ती राणी बनते. जिची बेंबी वर कुळातील असली तरी गरिबीचे जीवन जगेल. जिच्या पायाचे अंगठे व चौथे बोट जमिनीला लागत नसले ती विधवा होऊन स्वेच्छाचारी बनते. पाय आपटीत चालणारी खीही तशीच असते. भाग्यवती स्त्रीचे डोळे आकर्षक असतात. दात पांढरे शुभ्र व त्वचा मृदू असते. नखे गुलाबी रंगाची असून हातावर मासा, अंकुश, कमळ, चक्र व नागर ही चिन्हे असतात. तिला घाम फार कमी असतो. तळपाय मऊ असतात. मांड्या हत्तीच्या सोंडेसारख्या व बिनकेसाच्या असतात. योनीचा आकार पिंपळाच्या पानासारखा असून बेंबी दक्षिणेकडे झुकलेली आणि स्तन घाटदार व मोठे असतात. इथे आपला अध्याय 36 संपलेला आहे. आता आपल्याला अध्याय 37 सुरू करायचा आहे. स्त्री पुरुषाची शुभाशुभ लक्षणे. तर चला सुरू करूयात. श्रीहरीचे कथन पुढे चालू झाले. ते म्हणाले, आता स्त्री पुरुषांची शुभाशुभ लक्षणे सांगतो. त्याच्यावरून भूत भविष्य कळते. ज्याची पावले चालताना वाकडी तिकडी पडतात तो निर्वंशी होतो.
शंकूच्या आकाराची पावले असणारा ब्रह्मघातकी तसाच अगम्य स्त्रीबरोबर शरीरसंबंध ठेवतो. राजाच्या मांड्या हत्तीच्या सोंडेसारख्या व निळत असतात. याउलट कोल्ह्याप्रमाणे मांड्या असणारा दरिद्री असतो. ज्याच्या मांड्या पिळदार प्रमाणबद्ध असतात तो स्त्रियांचा आवडता असतो. मोठ्या व गुबगुबीत मांड्याचा माणूस दीर्घायुषी व राजा होतो. दुगंड सिंहासारखे गुबगुबीत व कंबर सिंहाप्रमाणे असली तर तो राजा बनतो. पण वानरासारखा कमरेचा माणूस दरिद्री असतो. धनवान माणसाचे पोट माशाप्रमाणे असते. बेंबी डावीकडे वळली असेल तर बलवान, उजवीकडे वळली असेल तर बुद्धिमान आणि मधोमध असेल तर तो शूलरोगी असतो. शतायुषी व्यक्तीच्या पोटावर वळी पडते. ऐश्वर्यसंपन्न व्यक्तीच्या पोटावर 2 वळ्या व राजाच्या पोटावर 3 बळ्या असतात. त्या सरळ असतील तर तो सुखी होतो आणि नागमोडी असतील तर तो बाहेरख्याली असतो. राजाची छाती लांबरुंद व भरदार असते. नीच लोकांची छाती केसाळ व व्यस्त प्रमाणात असते. मान रेड्यासारखी असणारा धाडसी असतो. हरणीसारख्या मानेचा राजा असतो. लांबट मानेचा खादड असतो. राजाचे हात गुडघ्यापर्यंत पोहोचतात. आखूड हात असणारा दरिद्री असतो. हाताचा आकार हत्तीच्या सोंडेसारखा असणे हे शुभ लक्षण होय. हाताची बोटे सरळ असावीत. लहान बोटे असणारा बुद्धिमान, चपट्या बोटाचा सेवक व तर मोठमोठी बोटे असणारा दरिद्री होतो. लांबसडक बोटे असणारा नम्र असतो. माकडासारख्या पंज्याचा दरिद्री तर वाघाप्रमाणे पंजे असणारा शूर असतो. हाताचे तळवे लालसर गुलाबी असणारा राजा, पिवळसर असणारा बाहेरख्याली आणि खरबरीत व कोरडे असणारा दरिद्री असतो. नखाचा रंग जर तुसाप्रमाणे असेल तर तो षंढ असतो. वाकड्या नखाचा गरीब व फिकट नखाचा माणूस परनिंदक असतो. तांबूस नखे राजाची असतात. अंगठ्याच्या पेराबर जर जवासारखे चिन्ह असेल तर तो राजा होईल व मुळाशी तसे चिन्ह असेल तर पुत्रवान होईल. जननेंद्रिय लिंग उजवीकडे झुकलेले असेल तर तो मनुष्य गुलाम व निर्धन असतो. डावीकडे झुकले असेल पुत्रवान च खाली झुकले असेल तर दरिद्री होतो. लिंग जर प्रमाणापेक्षा लहान असेल तर दुःखी आणि भरदार असले तर सुखी असतो. एकच वृषणाचा अंडकोश दुर्बल, दोन सारख्या वृषणाचा राजा आणि लांबट वृषणाचा शतायुषी असतो. हातावर दोन मत्स्य चिन्हे असणारा यज्ञकर्ता व उदार असतो.
राजाच्या हातावर पुष्कळ शुभचिन्हे असतात. त्यात गदा, अंकुश, ध्वज, कमळ, दोरी, कासरा, स्वस्तिक, चक्र, कटार, धनुष्य, भाला, त्रिकोण अशी चिन्हे असतात. लालबुंद ओठ असणे हे शुभ लक्षण आहे. तसेच रेषेत व परस्परांना लगटलेले असतील तर ते सुद्धा शुभचिन्ह असते. राजाचा चेहरा गोल, प्रसन्न व तेजस्वी असतो. लांबट चेहऱ्याचा दरिद्री पापी माणूस कावऱ्या बावऱ्या चेहऱ्याचा, लबाड, चौकोनी चेहऱ्याचा असतो. ज्याचे नाक पोपटाच्या चोचीसारखे असते तो सुखी असतो आणि बसक्या व फताड्या नाकाचा बाहेरख्याली असतो तो चोरी करण्यास कचरत नसतो. आता डोळ्याविषयी सांगतो. कमळाच्या पाकळीसारखे डोळे असलेला माणूस सुखी असतो. मांजरासारख्या नेत्राचा पापी व पिंगट डोळ्याचा माणूस दुष्ट असतो. खेकड्याच्या आकाराचे डोळे असले तर तो क्रूर असतो. त्याचप्रमाणे हिरव्या डोळ्याचा माणूसही पापी असतो. नेत्र वाकडे बारीक असतील तर असा माणूस सेनापती, पुढारी होतो. गंभीर डोळ्याचा राजा आणि स्थूलनेत्री मंत्री असतो. निळ्या सावळ्या रंगाचे डोळे असले तर तो भाग्यवान असतो. काळेपण डाग असणाऱ्या डोळ्याचा माणूस परघातकी होतो. भुवया असमान असणारा दरिद्री व समान दाट लांब आणि कमानदार भुवया असणारा वैभवसंपन्न असतो. भुवया तुटक असतील तर निर्धन आणि वाकड्या असल्या तर स्त्रीलोलुप असतो. मस्तकाचा आकार शंखाप्रमाणे असणारा दरिद्री तर अर्धचंद्राकार असणारा धनवंत असतो. अश्रुधारा न वाहता मुसमुसूत रडणे हे चांगले असते. तसेच केविलवाणे व अश्रू ढाळीत रडणे हेही उत्तम आहे. स्मित हास्य हे नेहमीच श्रेष्ठ असते. डोळे मिटून हसतो तो पापी, वारंवार हसत सुटणारा दुर्जन व खो खो करीत हसणारा गर्विष्ठ असतो असे समज. कपाळावरील आठ्यावरून शुभ आणि अशुभ व आयुर्मान कसे ओळखावे ते ऐक. जर कपाळावर 3 आठ्या असतील तर तो शतायुषी होईल. 4 आठ्या पडणारा राजा असून 50 वर्षे जगेल. आठ्या अजिबात नसल्या तर त्याला 90 वर्षाचे आयुष्य असेल. आठ्या तुटक असतील तर तो लपट असेल. भुवयापासून केसापर्यंत आठ्या असणारा माणूस 80 वर्षापर्यंत जगतो. 5, 6 अगर 7 आठ्या असतील तर 50 वर्षापर्यंत आणि 7पेक्षा कमी असल्या तर 40 पर्यंत जगेल. एका केशमुळातून एक केस उगवला असला व तो कुरळा आणि काळाभोर तसाच मऊ टोकदार दाट असला तर अशा केसाचा माणूस राज्यभोगी होतो. या उलट प्रकारचे केस असतील तर तो दरिद्री असेल.
रुक्ष कातडी असणे, शिरा दिसणे व ओबडधोबड अवयव असणे ही लक्षणे अशुभ आहेत. बेंबी, आवाज व स्वभाव गंभीर असावा. कपाळ, चेहरा आणि छाती हे तीन अवयव उठावदार व विस्तृत असून काखा, नाक व मान उंच असावी ही राजलक्षणे आहेत. जांघा, गळा, लिंग व पाठ ही चार लहान असावी. तळहात, ओठ, नखे व टाळू ही चार लाल असावी. डोळे, पायाचे तळवे, जीभ व दोन्ही ओठ पातळ व सूक्ष्म असावे. दात, बोटे, सांधे, नखे व त्वचा या पाच गोष्टी आणि दोन्ही स्तनांचा मध्यभाग, बाहू, नेत्र व नाक दीर्घ असणे ही सर्व शुभ लक्षणे आहेत. आता खियाची शुभाशुभ लक्षणे सुद्धा ऐका. राणीची दोन्ही पावले कोमल, सारख्या आकाराची असतात. नखे तांबूस गुलाबी असून बोटे गुबगुबीत व टोकदार असतात. अशा बीशी विवाह करणारा माणूस राजा होतो. घाटदार पोटऱ्या असणे, पावले समान असून तळव्यांना घाम न सुटणे व ते मृदू असणे, त्यावर कमळ, अंकुश, मासा, ध्वज, वज्र व नागर अशी चिन्हे असतील तर ती स्त्री राणी होईल. हत्तीच्या सोंडेसारख्या व नितळ मांड्या असणे तसेच गुडघे व सांधे प्रमाणबद्ध असणे ही शुभ लक्षणे. बेंबी खोल मोठी असेल व पोटावर तीन वळ्या पडत असतील तर ही लक्षणे उत्तम होय. लव नसलेले पुष्ट व मांसल, एकमेकांना चिकटलेले व गोलाकार स्तन असणे शुभ असते. मान शंखासारखी असावी. ओठ गुलाबी व चेहरा वाटोळा असावा. मोगऱ्यासारखे शुभ्र दात असून आवाज कोकिळेसारखा असावा. या गोष्टी शुभसूचक आहेत. त्याचप्रमाणे सरळ नाक, पातळ नाकपुड्या, कमलनेत्र व कमानदार पण रेखीव भुवया ही सुद्धा शुभलक्षणे आहेत. तळहातावरील रेषावरून आयुर्मान निश्चित करताना जी लक्षणे पुरुषांच्या बाबतीत सांगितली आहेत तीच स्त्रियांच्याही बाबतीत ग्राह्य धरावीत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.